हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि आजच्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे आणि आजच्या ह्या उपायांनी गणपती बाप्पा देखील तुमच्यावरती प्रसन्न होऊ देत. चला तर बघूया आजचा आपला विषय. आज आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी याबद्दल काल आपण पाहिलं की अंगारक हे नाव का पडलेलं आहे, कारण मंगळ हा आहे, त्या मंगळाला अंगारक म्हणतात. अंगार म्हणजे काय? आग, धगधगती आग. तर मंगळ हा लाल यासाठी दाखवलेला आहे. जीवनामध्ये काही त्रास वगैरे असतील तर मंगळवारी आलेल्या अंगारकी चतुर्थीचा जर तुम्ही व्रत केले किंवा उपवास धरला तर तुम्हाला त्यातून निश्चितच सुटका होते. चतुर्थी ही तिथी गणेशाला समर्पित आहे, म्हणूनच या अंगारक योगाला तुम्हाला जर दर महिन्याचे गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत करायची खूप इच्छा आहे, मनोमन तुम्हाला वाटते, तुम्ही वाट बघत होते की अंगारकी योग कधी येईल आणि मी दर महिन्याची संकष्टी चतुर्थी धरू शकेल का, तुम्ही किंवा संकल्प घेतला होता कोणती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही संकष्टीचे व्रत करणार असताल तर तो हा दिवस आहे की या चतुर्थीच्या व्रतापासून तुम्ही दर महिन्याचं संकष्टी चतुर्थी व्रत हे करू शकता. किंवा मग तुमची अशी कोणती इच्छा आहे की पूर्ण झालेली नाही आहे ती, तर या अंगारकी चतुर्थीला तुम्ही गणपतीपुढे असा नवस देखील बोलू शकता की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे आणि मी या अंगारकी चतुर्थीपासून दर महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी जे व्रत आहे ते वर्षभर करण्याचा मी संकल्प करते किंवा नवस करते. सर्व मानवजातीचे दुःख, कष्ट, संकट हरणारे असे आपले गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या हाकेला लगेचच धावून येतात. त्यांचीच आज पूर्ण एक वर्षभराने अंगारकी चतुर्थी आलेली आहे. हे एकच व्रत असे आहे की ज्यामुळे प्रत्येक महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी हे व्रत तुम्हाला केलेलं फळ देखील मिळतं. किंवा मग सगळ्यांनाच प्रत्येक महिन्यामधलं हे जे संकष्टी चतुर्थी व्रत आहे ते करायला जमतेच असे नाही. मनामध्ये खूप भाव आहे, श्रद्धा आहे. आपल्या गणपती बाप्पांप्रमाणेच प्रत्येकालाच भूक आणि उपवास सहन होत नाही किंवा प्रत्येकालाच असा निरंकार किंवा फलाहार करून उपवास धरणे शक्य नसते, बरोबर? गणपती बाप्पांना जशी भूक सहन होत नाही तसेच आपले बरेच जण आहेत की ज्यांना भूक सहन होत नाही. म्हणूनच आजचा दिवस खूप खास आहे, कारण वर्षभरातील सगळ्या चतुर्थींच्या व्रताचे उपवासाचे फळ या एका अंगारक योगावर भेटते असं त्यामध्ये शास्त्रामध्ये मान्यता आहे किंवा शास्त्रामध्ये नमूद आहे असं की एकवीस संकष्टी चतुर्थीचे व्रताचे जे फळ आहे ते तुम्हाला गणपती बाप्पा देतात असा वर स्वतः गणपतीने दिलेला आहे. म्हणूनच कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे की अंगारक योगाचे महत्त्व, तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळून जाईल. कारण बरेच जण सांगतात व्रत करा, कलश स्थापना करा, हा विधी करा, हे अर्पण नाही केलं, या दिवशी हे नाही केलं तुम्ही अमुक तमुक तर तुम्हाला व्रताचे फळ मिळणार नाही. अजिबात असं काहीही नाही आहे. देव कुठंच म्हणत नाही की तू जर हे केलेलं नाही आहे तर तुला मी आता शिक्षा देणार आहे म्हणून. जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं मनोभावे प्रत्येक गोष्ट आपण करायची आहे. साध्यात साधी, सोप्यात सोपी गोष्ट करायची आहे, जास्त किचकट भानगडीत पडायचं नाही आहे. कारण आज जर आपण असे विधिवत वगैरे सगळं स्थापना वगैरे करून जर पूजा केली तर प्रत्येक वेळेसच आपल्याला हे करायला जमेल का, याचा देखील विचार प्रत्येकाने जरूर करावा. कारण प्रत्येक दिवशी आपल्याला ही गोष्ट करायला जमेल असे नाही. म्हणूनच मला तर असं वाटतं की सोप्यात सोप्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या आपल्या मनाला पटतात त्या गोष्टी आपण जरूर, ती सेवा आपण जरूर देवाच्या चरणी अर्पण करावी. चला तर मग बघूया आजचा आपला विषय. कारण आज अंगारकी जो योग आहे त्या त्या योगावरती स्वतः गणपतीने असं सांगितलेलं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की या चतुर्थीचे फल हे तुम्हाला एकवीस चतुर्थीच्या फलप्राप्तीप्रमाणे होते. आणि म्हणूनच या दिवशी केलेल्या सेवा, उपाय यांचे त्वरित फळ आपल्याला मिळते. पण तत्पूर्वी आपण हा जो उपाय पाहणारच आहोत, तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथम आला असाल, प्रथमच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, किंवा जे आपले आजपर्यंतचे सगळे व्हिडिओ पाहतात पण अजून सबस्क्राईब केलं नाही आहे तर असं करू नका, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खूप मोटिवेशन देऊन जातं नवनवीन माहिती तुमच्या पुढे सादर करण्यासाठी. कारण लवकरच आपण एक लाईव्ह येऊन लाईव्ह कंटेस्ट ठेवणार आहे, ज्यामध्ये प्रत्येकाचे काय प्रश्न आहेत, कोणत्या विषयावरती त्यांना काय सोल्युशन हवं आहे, काय उपाय हवे आहेत त्याची चर्चा आपण करणार आहोत. किंवा तुम्हाला कोणते व्हिडिओ हवे असतील कोणत्या विषयावर तर मला कमेंटद्वारे जरूर जरूर कळवा. मला आवडेल या गोष्टी तुमच्याकडून जाणून घेण्यासाठी की कोणता विषय तुम्हाला ज्या विषयावरती माहिती हवी आहे. तर आज सगळ्यात महत्त्वाची व श्री गणेशाला अत्यंत प्रिय असणारी अशी पण त्वरित फळ देणारी सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. हो, हे अथर्व शीर्ष अगदी पूर्वापारपासून चालत आलेलं, म्हणजेच याचे जे पठण आहे हे खूपच तुम्हाला फलदायी असे ठरते. असे म्हणतात की याचे अकरा आवर्तने पठण जर तुम्ही केले एकाच म्हणजे एका बैठकीमध्ये तर साधकाच्या कोणत्याही इच्छा असू दे, कितीही कठीणातील कठीण इच्छा ती पूर्ण होतेच.
पण सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये एकाच जागी बसून एवढा वेळ प्रत्येकाला काढणे शक्य होत नाही. ज्यांना अथर्व शीर्ष पाठ आहे, ज्यांना येत आहे त्यांनी याची अकरा आवर्तने करू शकता. दहा वेळा वाचून अकराव्या वेळेस फलश्रुती फक्त एकदाच वाचायची आहे. त्यामुळे पटापट होतात तुमचे हे जे वाचायचे अथर्व शीर्षाचे पाठ. आणि म्हणूनच कलियुगात तर असं सांगण्यात आलेलं आहे, शास्त्रामध्ये असे नमूद आहे की कलियुगामध्ये केवळ श्रवणाद्वारे केलेल्या सेवा देखील खूप महत्त्व आहेत आणि त्याचे फळ देखील मिळते. कारण कलियुगामध्ये अनेक लोक देवाजवळ येणार नाही आहेत किंवा देवाजवळ न येण्यासाठी त्यांच्याकडे अशा अनेक गोष्टी असणार आहेत की त्यांना देवाची आठवण होणार नाही. आता आपण पाहतोयच मोबाईल आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आलेल्या आहेत, ज्यामुळे लोकांनी एकदा का मोबाईल हातामध्ये घेतला की त्यांना कोणत्या गोष्टीचे वेळेचे भान राहत नाही. पण देवाचं काही करायला सांगितलं तर त्यांना लगेच वेळ वगैरे या गोष्टींची आठवण होते, बरोबर? म्हणूनच हे पूर्वीच लिहून ठेवलेलं आहे की कलियुगामध्ये अशी वेळ येणार आहे. म्हणून आपण मोबाईलवरती स्तोत्र मंत्र हे जरूर लावले पाहिजे, जरूर ऐकले पाहिजे. कारण प्रत्येकाला स्तोत्र मंत्र म्हणायला जमतातच असे नाही ना, कारण काही उच्चार असतात, जर ते चुकीचे झाले तर त्याचे फळ देखील मिळत नाही. म्हणूनच आपण काही गोष्टी मोबाईलवरती लावून देवाजवळ हात जोडून बसू शकतो, जेणेकरून त्याचे फळ आपल्याला प्राप्त होऊ शकते. आपण जे काही उपाय सेवा करतो फक्त ती अगदी मनापासून करायला पाहिजे, तरच ती देवापर्यंत पोहोचते असं मला वाटतं. कारण त्याचे जे फळ आहे ते देव आपल्याला निश्चितच देतो. कारण देवाला तुमच्या मनातील जो निर्मळ अंतकरण आहे, तुमचा निर्मळ भाव आहे, तो खूप प्रिय आहे. म्हणूनच संकटनाशन गणेशाला आजच्या दिवशी तुम्ही प्रत्येकाने काही गोष्टी करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आईने मुलांसाठी उपाय करायचा आहे. अतिशय परिणामकारक असा हा उपाय आहे. लहान मुले असतील किंवा शाळेमध्ये जाणारे तुमचे मुले असतील, कॉलेजला जाणारे असतील किंवा लग्नाला योग्य झालेले असे मुले असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काही मध्येच कोणत्या गोष्टीचे तर्कवितर्क काढण्याची गरज नाहीये. संध्याकाळी गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती प्रत्येकाकडे आहे किंवा फोटो आहे. आपण मुलांना घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर गणपतीचे संकटनाशन स्तोत्र म्हणायचे आहे. प्रणम्य शिरसा देव गौरी पुत्र विनायकम हे म्हणायचं आहे. जर नाही येते तर तुम्ही मोबाईलवरती लावा, हात जोडून शांतपणे बसा. अगदी दोन ते तीन मिनिटाचं तर हे स्तोत्र आहे, त्यामुळं मुलांना एक दोन मिनिटासाठी तुम्ही बसायला जरूर लावा, देवाजवळ बसा व त्यानंतर एका मातीचं भांडं किंवा पंती किंवा आपण ज्यामध्ये कापूर वगैरे जाळतो, जे तुमचं भांडं असेल देवाऱ्याजवळ, ते तुम्ही जवळ घ्यायचं आहे. पाच कापराच्या वड्या आपल्याला लागणार आहेत, त्या हातात घ्यायच्या आणि मुलांवरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायच्या आहेत त्या.
त्यानंतर तो कापूर तुम्ही जाळायचा आहे व हातात थोडीशी पिवळी मोहरी, पाच मिरे घ्यायचे, ते देखील तुम्हाला सात वेळा फिरवायचे आहे डोक्याभोवती अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या उलट दिशेने व त्या कापराच्या आगीत हे टाकायचं आहे. पण हे दोन्ही गोष्टी टाकताना कापूर वगैरे जे मी सांगितलं ते फिरवताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्रच अत्यंत प्रभावी आहे. हा मंत्र तुम्ही म्हणत म्हणतच हे उतारा किंवा हे फिरवायचं आहे. जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश असा मंत्र तुम्ही सात वेळा बोलायचा आहे व मनामध्ये जो काही तुमच्या मुलांबद्दल त्रास आहे तो तुम्ही निघून जातोय, जळून जातोय या आगीमध्ये असं मनोमन म्हणायचं आहे. जी काही अडचण आहे, जो काही त्रास आहे तो सगळा प्रत्येक मुलाचा वेगळा हा उपाय करायचा आहे तुम्ही. व त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जळलेली राख कडुलिंबाचं झाड विशेषतः बघा, कडुनिंबाच्या झाडाखाली ही राख तुम्ही टाकायची आहे. नाहीच मिळालं कडुनिंबाचं झाड तर कोणत्याही झाडाच्या खाली टाका. हा उपाय तुम्हाला सलग मंगळवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत करायचा आहे व त्यानंतर दर शनिवारी मंगळवारी तुम्ही करू शकता. हा उपाय तसा पॉवरफुल आहे, पण काही गोष्टी असतात ज्या लवकर निघत नाही किंवा त्रास असतो, तर त्यासाठी आठ दिवसाचा हा उपाय केल्यानंतर देखील तुम्ही मंगळवारी व शनिवारी हा उपाय करायला काही हरकत नाहीये. कसा वाटला आजचा हा तुम्हाला उपाय मला जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या माहितीतल्या प्रत्येक आईला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा उपाय अंगारकीच्या योगावरती, हा दुर्मिळ योगावर हा उपाय जरूर केला पाहिजे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.